श्रीनिवास पाटलांनी 90,000 मतांनी पाडलं. आता तीन पक्षाच्या आघाडी किती मार्जिन असलं पाहिजे सांगा. त्याच्यापेक्षा कमी झालं तर बघा म्हणजे. आणि आपल्यावर दक्षिण कराडवर मोठी जबाबदारी आहे, मोठी मार्जिन आपण त्या ठिकाणी देऊया आणि इतिहास घडूया. पुन्हा हे जातीवादी पुन्हा भानगडीत पडणार नाहीत. सातारा जिल्ह्याच्या आणि आपल्या या सातारा लोकसभा मतदारसंघाच्या पुन्हा एकदा मुजावर कॉलनीच्या सगळ्या बंधूंना विनंती करतो, मी पुढे जाणार आहे. उमेदवार बोलतील तर बोलतील, निवांत बोलून द्या, तुमच्या अजितराव बोलतील, आणखी कुणाला बोलायचं बोलू द्या. तर मला तिकडची सभा सुरू करणार आहे. आणि पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की उद्या 7 तारखेला कुणी काही दबाव आणला काय झाला, आता प्रत्येक बूथला काँग्रेसचे बूथ प्रतिनिधी आहेत, राष्ट्रवादीचे बूथ प्रतिनिधी आहेत, शिवसेना ठाकरे गटाचे प्रतिनिधी आहेत, सगळे प्रतिनिधी आहेत. तिघांनी हातात हात घालून आपल्या याद्या मॅच करा आणि बूथवर नुसते बूथ मॅनेजमेंट करून चालणार नाही, तर घरात जाऊन माणसं काढा, याद्या वाचा, प्रत्येकाने नावं वाटून घ्या आणि 70%पेक्षा मतदान झालं पाहिजे याची काळजी घ्या. मला विश्वास आहे की मुजावर कॉलनी इतिहास घडेल, आपल्या बूथमधून जास्तीत जास्त मतदान होईल, म्हणजे सगळं शशिकांत शिंदे यांना होईल ही अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.